नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. बस पुलावरून कोसळल्याने 20 प्रवासी जखमी. जिंतूर तालुक्यातील अकोली जवळील दुर्दैवी घटना. जिंतूर ते सोलापूर ही राज्य परिवहन महामंडळाची बस बुधवारी सकाळी 8:30च्या सुमारास अकोली जवळील पुलावरून खाली कोसळल्याने बसमधील सुमारे 18 ते 20 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जिंतूर आगाराची ही बस सोलापूरकडे निघाली होती. वळणावरील अरुंद पुलावर बस चालकाचे बस वरील नियंत्रण सुटल्याने बस 50 फूट खाली नदी पात्रात कोसळली. प्रत्यक्षदर्शनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि बसमधील प्रवाशांना कसेबसे बाहेर काढले. या अपघातात 18 ते 20 प्रवासी जखमी झाले. या जखमींना जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालय तसेच परभणीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी धावून गेले आहेत. अकोली येथील या वळणावर यापूर्वी अनेक अपघात घडलेले आहेत.
नेमकी गेली रे, माझ्या समोरच गेली, माझ्या समोर गेली.
Bureau report, Seva Sangram TV news, Jintur.
हो,
भाऊ, याच्यातलं पाणी.
माझ्या समोर गेली माहीत आता.